आद्य क्रांतिकारक उमाजी नायकांना फासावरती लटवण्याकरता भला मोठा दोरखंड तयार करण्यात आला. पण दोरखंडामध्ये सुद्धा ताकद नव्हती मल्हारी मार्तंडाच्या या भक्ताचा प्राण घेण्याची. दोरखंड उमाजी नायकांच्या नरड्याला आवळला जायचा, पण दोरखंड तुटला जायचा. दोरखंडाचा फास सुद्धा उमाजी नायकांच्या नरड्याला आवळत नव्हता. इंग्रजांना समजेनासा झालं, अरे असं काय घडतंय, अशी कोणती शक्ती आहे, अशी कोणती भक्ती आहे ही उमाजीला वाचवते. आणि मग त्याच उमाजी राजेला इंग्रज अधिकारी म्हटला, अरे तुझ्या अंगामध्ये अशी कोणती शक्ती, अशी कोणती भक्ती आहे जे तुझे प्राण वाचवते? तेव्हा या आद्य क्रांतिकारानं सांगितलं, तुम्हाला माझे प्राण घ्यायचे असतील ना, तुम्हाला मला फासावरतीच लटकावायचे ना, अरे जेजुरीच्या खंडेरायाचा भंडारा हा माझ्या गळ्यातील ताईत मध्ये, हा गळ्यातला ताईत फक्त बाजूला करा, आपोआप जगाचा मालक माझं प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही. जेजुरीच्या खंडेरायाचा असणारा गळ्यातला ताईत बाजूला केला आणि पिंपळाच्या झाडावरती आद्य क्रांतिकारक उमाजी राजेला फाशी देण्यात आली. खडकमाळच्या त्या पिंपळाच्या झाडावरती अरे तीन दिवस या आद्य क्रांतिकारक उमाजी नाईकाचं प्रेत लटकत होतं. सांगत होतं उभ्या भारत देशाला, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. देशासाठी अभिमान बाळगा, देशाकरता स्वाभिमान बाळगा, देव देश धर्मापायी प्राण तळहातावरती घ्या. सांगतो आम्हाला क्रांतिकारक उमाजी नाईकांचा इतिहास. आणि याच दैदिप्यमान इतिहासाला आज रेखाटताना तुमचे आमचे हात कुठे गेले? आज इयत्ता पहिलीच्या पुस्तकामध्ये आम्हाला शिकवलं जातं, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, open your mouth हा हा हा. अरे हा इतिहास शिकवण्यापेक्षा आमच्या पोरांना आद्य क्रांतिकारक उमाजी नाईकांचा इतिहास शिकवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त चौथीच्या पुस्तकामध्ये शिकवून चालणार नाही. अमेरिकेमध्ये the management of Guru Raja Shivchhatrapati M B एच्या पोरांना शिकवलं जातं. आमच्या चौथीच्या पुस्तकात फक्त शिवाजी महाराज शिकवला जातो. पण आमच्या पोरांच्या पुस्तकामध्ये ज्या वेळेस क्रांतिकारक उमाजी नाईक शिकवला जाईल ना, तेव्हा देशाकरता अभिमान आणि स्वाभिमान या पोरांच्या मस्तकात, या पोरांच्या हृदयात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास क्रांतिकारक उमाजी नाईकांचा आहे.
अरे ज्या क्रांतिकारकाचं नामस्मरण इतिहासाला पुन्हा पुन्हा व्हायला हवं तो क्रांतिकारक म्हणजे आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक. ज्या क्रांतिकारक उमाजी नाईकांचा इतिहास पहिल्यांदा वाचला तर पुन्हा पुन्हा वाचणं गरजेचं वाटायला लागतं, ते आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक. पारतंत्र्याच्या नगरीमध्ये मातेच्या चरणावरती स्वराज्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा स्वातंत्र्याचा पहिला रणझुंजार म्हणजे आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक. अरे आजही कित्येक वर्षानंतर ज्या क्रांतिकारकाचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी तुमच्या आमच्या धमन्यांमधलं रक्त उदायला लागतं ना, ते आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक, ते आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक.